नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
व्यासपीठ बसलेले सर्व शिक्षिका शिक्षक मॅडम, सर्व माता बहिणी आणि बाल वर्ग, सर्वांना आज आपण इथे कार्यक्रम घेतलेला आहे, सर्वांना बोलवलं आहे, त्याच्यासाठी मुलांना बक्षीस वितरण केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आमच्या ग्रामपंचायततर्फे आणि गावातर्फे. खरोखरच असं सांगावं इच्छित आहे, हे जे कौतुक आहे लहान मुलांचं बघून, हे बालपण जे असतात यांचे जे आज शिक्षणाचा दिवस आहे, याच्यासाठी आपण सर्वांना लक्ष देऊन खरोखरच आई वडिलांचा आणि स्वतःचा भविष्य आपल्या हातात घडवायचं असतात. कारण आज आपण आई बापा आपले एवढे कष्ट करतात, आपल्या विश्वास टाकतात आणि आपल्याला काय काय कुटाने करून शिकवायचं त्यांचं एक स्वप्न असतात, ते पूर्ण करायचं फक्त हे मुलांच्या हातात असतो. आज त्यांचं पण भविष्य, त्यांची इच्छा पूर्ण करायचं आणि तुमचं पण भविष्य घडायचं असतो. बाकीचे वस्तू सगळे विकत भेटतात, आई बाप सोडून आणि शिक्षण सोडून सगळं काही भेटतात पैशाला, बाकी शिक्षण भेटू शकत नाही, आई वडील भेटू शकत नाही. त्याच्यासाठी आपण आज शिक्षणाचं महत्व आता नाही कळत. लहानपणी फक्त मोबाईल, मित्र, खेळणं हे खरोखर सगळ्यांचं लहानपणाचं हेच असतं जास्त करून त्याच्यासाठी. परंतु आता जे मागची पिढी होती ती घडली आणि ती गेली आणि त्यांचं धकलं. आता आपले जी पिढी आता पुढची आलेली आहे हे शिक्षणाशिवाय यांना पर्यायच नाही. शिकल्याशिवाय कुठं पण गेले तर शिक्षण, वेगळी वेगळी भाषा, वेगळी स्पेलिंग याच्यासाठी खूपच अवघड होतं. त्याच्यासाठी आपण लेकरांना हे मोबाईलचा वापर कमी करून आपण शिकायला मन लावून शिकलं पाहिजे आणि आपलं भविष्य आपण स्वतःही घडायला पाहिजे. जेवढे करून आता तुम्ही कष्ट घेता, आता माझंच उदाहरण अगोदर मी दिलेले, मी आता पण देते. तुम्हाला बारावी पास व्हायला फक्त बारा वर्षामध्ये, सतरा वर्षामध्ये तुम्ही बारावी पास होतात. मला बारावी पास व्हायला पन्नास वर्ष लागले. किती लागले? पन्नास वर्ष लागले मला बारावी पास करायला साठी. त्याच्यासाठी त्याचं महत्व ज्याला कळलं त्यालाच कळलं. पण माझं खूप आप भीती म्हणतात ना, तशी बितलेली गोष्ट मी सांगतात. तुम्ही मोठे होता, आपले आपल्या तुम्ही जॉब करता, तुम्ही काय काय क्षेत्रामध्ये तुमची आवड आहे ते जाता, तेव्हा खरोखर मी असं नसेल पण तुम्हाला लक्ष येईल खरंच ते भाभी बोलत होत्या ते खरंच आपल्याला योग्य घडलेले म्हणून. त्याच्यासाठी आता जास्त वेळ घेणार नाही, मी इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम विद्येची देवी देवता माता सरस्वती यांना अभिवादन करतो. तसेच आज दरवर्षीप्रमाणे आपण माझे वडील आदरणीय गुलाबराव तसंच आई जी आता मार्चमध्ये म्हणजे एक वर्ष पूर्ण होईल, माजी अध्यक्ष विजय शिक्षण प्रसारक मंडळ तीर्थ कुसुमताई राऊत यांना मी प्रथम वंदन करतो. आज आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या वाळूज गावचे सरपंच माननीय सईदाबाबी पठाण, उपसरपंच योगेश भाऊ आरगडे, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वाळूज सचिन भाऊ काकडे, तसेच दरवर्षी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या घरचेच मेंबर समजा ते आहेच श्री बबनरावजी गायकवाड साहेब, आदरणीय अभंग साहेब, पत्रकार श्री वाघ साहेब, या शाळेची विद्यार्थिनी सविता दातीर, आपल्या शाळेतील विद्यार्थ्याचे पालक श्री बालचंदजी भुजंग साहेब आणि आपल्या शाळेचा आवडता विद्यार्थी ज्याचं आत्ताच आगमन झालं अविनाश गायकवाड, या सर्वांचं मी स्वागत करतो. तसेच या शाळेतील शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपण एकवीस तारखेला हा कार्यक्रम घेतो, एकवीस जानेवारी, आणि त्या अगोदर विविध स्पर्धा घेतो. त्या विविध स्पर्धामध्ये ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालं त्यांचं मी अभिनंदन करतो. एक गोष्ट मला खटकली, सुरुवातीला विद्यार्थ्यांनी पाच सात आठ विद्यार्थ्यांसाठी टाळ्या वाजवल्या, पण प्रोत्साहन द्यायला पाहिजे. टाळ्या वाजवल्याने काय होतं, त्यांना प्रोत्साहन मिळतो. मग नंतर शांत बसले, का बरं भूक लागली का? टाळ्या वाजवा एकदा जोरात. बस बस बस, काही पुढच्या वर्षी याची सेवा बस बस. गायकवाड साहेबांनी त्यांच्या भाषणात बऱ्याच गोष्टी मोबाईल बद्दल सांगितल्या. खरी गोष्ट आहे की आजकाल दोन चार वर्ष चार वर्षाचा मुलगा जरी रडू लागला, एवढ्या मोबाईलचे वेड लागलेले लोकांना. साताऱ्यामध्ये एक गाव आहे सर, त्या गावात सरपंचांनी काय केलं, एक निर्णय घेतला, त्या गावाचं नाव मला आता आठवत नाही, की संध्याकाळी सहा ते आठ हे दोन तास सर्वांनी मोबाईल बंद ठेवायचे आणि अभ्यास करायचा. तसं होतं सर. तर हे असं सांगण्यापेक्षा आपण स्वतःच त्याचं अवलंबन केलं पाहिजे. मोबाईल चांगला आहे, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, तेवढ्याच घ्या, जास्त मोबाईलचा वापर करू नका. अभ्यास करा, वाचन करा. आणि महत्वाची गोष्ट, वाचन केल्यावर आपण काय वाचलं यासाठी लेखन करा. मी तसाच अभ्यास केलेला आहे. आपण काय वाचलं लक्षात राहतं का, मग लिहून काढायचं, तरच ते अजून लक्षात राहतं.
तर एकोणीसशे नव्वदला आपली शाळा सुरू झाली. पहिला वर्ग होता आठवीचा. विद्यार्थी त्यावेळेस या वाळूज गावात फक्त जिल्हा परिषदची शाळा होती. मला खाजगी शाळा असल्यामुळं विद्यार्थी मिळेना. त्यावेळेस मी बरेच शेजारी पाजारी गावं फिरलो, लोकांना समजून सांगितलं, वाळूजमध्ये पण समजून सांगितलं, पण लोकांचा विश्वास काही बसत नव्हता. तरी ज्यांचा बसला असे चोवीस विद्यार्थी जमा केले आणि आठवीचा वर्ग तर सुरू झाला. असं वाढत वाढत आज प्रत्येक पाचवी ते दहावीच्या वर्गाच्या दोन दोन डिव्हिजन आहेत आणि आम्ही जास्त संख्या घेत नाही, पस्तीस चाळीस पस्तीस चाळीसच्या वरती घेत नाही, कारण नुसती संख्या वाढवायची नाही आम्हाला. त्या मुलांना शिकवलं सुद्धा गेलं पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.